नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत तर असालच, कारण दिवाळीसारखा सण सुरू आहे आणि आम्ही पण निघालो आहो हिंगणघाटला माझ्या माहेरी भाऊबीजेला. आपण त्याआधी हे आहे आपलं सगळ्यांचं मराठी यूट्यूब चॅनल Bucket List, ज्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जर कोणी नवीन असेल तुम्ही माझ्या चॅनलवर तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. तर मंडळी, आता वाजले आहे संध्याकाळचे साडेसात आणि साडेसातला आम्ही निघालो आहोत हिंगणघाटला जायला, कारण योगेशला वेळ नव्हता आणि त्यामुळे आम्ही थोडं लेट निघालो. आणि योगेश आज हिंगणघाटला स्टे करणार आणि उद्या परत तो निघणार. तर जाता जाता तुम्हाला मी नागपूर दाखवते. तर बघा आमचं नागपूर. तर जस्ट घरी पोचलो आम्ही आणि घरी पोचायला बराच वेळ झाला, <clears throat> कारण निघालोच आम्ही खूप लेट, त्यामुळे आज भाऊबीजेचा कार्यक्रम पूर्णपणे कॅन्सल झाला. तर भाऊबीजेचा कार्यक्रम मे बी आम्ही उद्या करू. उद्या पण आम्हाला कुठे बाहेर जायचं आहे, तर उद्या चाललो आम्ही मंदिरमध्ये. श्रावणीला मंदिरमध्ये न्यायचं आहे, तिला मंदिर खूप आवडतं. तर उद्या सकाळी आम्ही तिथे जाऊ आणि नंतर मग भाऊबीजेचा कार्यक्रम. तर काल आम्हाला लेट झाला आणि आम्ही आल्याला लगेच झोपलो आणि दुसऱ्या दिवशी आलो आम्ही मंदिरात, कारण श्रावणीला पण इथे यायचं होतं.
हे बघा, श्रावणी हे भारतात येऊन शिकले सगळं. देवाला नमस्कार कसा करायचा. <laughs> झालं श्रावू?
श्रावणी आणि दादाची मुलगी ऋत्वी दोघी पण मस्तपैकी खेळत आहे.
माहेरी आली संध्याकाळी आणि त्यामुळे वेळ झाला बराच. भाऊबीजेचा कार्यक्रम राहून गेला, तर ते आज आम्ही करणार आहोत सेलिब्रेट. तर सकाळी आम्ही फिरायला आलो आता इथे आणि जाता जाताना श्रावणीसाठी सायकल बघणार आहोत. तर आता आम्ही मंदिरात आलो आणि मुलींनी पण छान एन्जॉय केला. आता आम्ही निघणार आहोत, तर चला. तर आज आपण बघूया हिंगणघाट, माझं जिथे लहानपण गेलं, माझं माहेर. तर जाता जाताना आपण ती बघणार आहोत. चा सिट श्रावणी गो. हे घे. नाही नाही घातला. हे घेतलं का बॉटल पाण्याची? चला let's go. यांना समोर बसायचं, मी मागे बसते. आहे आहे घेतलाय, मामाने घेतली आहे. चल.
तर हे आहे हिंगणघाटमधलं सगळ्यात famous convent, Saint John convent, जिथे प्रत्येक वर्षी बिरिट स्टुडंट्स असतात. आणि या रोडनी मी लहानपणी ट्युशनला जायची. तर बऱ्याच दिवसांनी मी इथे आली, एकदम लहानपणाची आठवण आली, लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्यात. हे बघ, आता केतनानी इथे आणलं मला, पण ॲक्च्युली काय आहे मला पण माहिती नाही. मे बी हे आता बनलेलं, कारण मी जेव्हा होती इथे तेव्हा हे नव्हतं. तर चला बघूया आपण काय आहे ॲक्च्युली.
शंभर वर्षापासून होतं म्हणले.
आणि हा म्हणतोय की हा हे शंभर वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पण मी इथे कधी आली नाही, पहिल्यांदा इथे आली, त्यामुळे मला असं वाटलं की हे नवीन झालेलं.
जा पाहून या मी मोबाईलचे.
चला बघूया तर. तर हे बघा, हे याची या मंदिराची हिस्ट्री अशी आहे की हे शंभर वर्षापूर्वी बांधलेलं आहे असं म्हणतात, पण मी इथे कधीच नाही आलेली, मी पहिल्यांदा इथे आली, त्यामुळे मला असं वाटलं की मे बी हे आता नवीन झालेलं असेल. तर चला थोडं आज हिंगणघाट फिरूया, माझं माहेर तुम्हाला दाखवते. रहा शेवटपर्यंत. इथे चप्पल काढायची, काढ. हां चल पहिले बघू तर. अगं पहिले आत तर जाऊ ना, चला पहिले आत जाऊया. ये. काहीच करत नाही. लाव लाव त्या गोटला हात लाव. <laughs> हे बघ इकडे ये, हे घे मामा, हे बघ मामा, बघ हे मम्मा, ये ये पटकन ये पटकन ये. हा असं हात लावायचं गोटला. <laughs> ये पटकन ये, आपण हात लाव. I love my Hinganghat. <laughs> हे बघा, इथे आम्ही सायकल बघायला आलेलो. इथे सायकल बघू, आवडली तर घेऊ, नाही तर बघू नंतर समोर.
मला आवडली सायकल.
बेटा पहिले उत्तर तर ये. नको, मग काय हवं तुला?
बर्गर.
बर्गर हवं तुला? बरं, बर्गर घेऊ आपण. हे बघा, ही सायकल घेतली श्रावणीसाठी. श्रावणीला आवडली.
तर देते तिला फक्त आता हे चक्के बरोबर स्टेडी करून घ्या, मागं पुढे आहे.
जमलं.
हे सगळं नट वट चांगले कसून घ्या.
लाईट होते का?
नाही.
तर आता सगळं झालं आणि आम्ही निघालो घरी जायला. तर वाटेत आम्ही थोडं थांबलो, कारण मुलींना चॉकलेट्स घ्यायचं होतं आणि इथे स्मार्ट बाजारमधून आम्ही चॉकलेट्स घेतले आणि परत निघालो.
हे बघा, बीज आहे. ही बीज बघा किती सुंदर दिसत आहे. भाऊबीजेची बीज. हा थोडासा ना वा वाकडा झालाय, त्यामुळे त्याला सरळ करते. हे बघा बीज. तर मंडळी, दुपारी पण गेलो आम्ही बाहेर आणि आता पण परत चाललो शॉपिंगला सगळेजण. संध्याकाळ झाली, तर आज शॉपिंग डे आहे. तर सागर मॉलमध्ये जाणार आहोत आपण शॉपिंगला. गाडी टर्न करता, यू टर्न घेता समोर. आई
तिथं जागा वाटते थोडीशी.
हाय. इकडे शॉपिंग सुरू आहे आमची. हे बघा, साडी खूप झाली आहे मला, म्हणून मी कुर्तीच बघत आहे इथे.
हॅपी दिवाळी. दिवाळी हा.
येस. <laughs>
दिवाळी काय माझी दिवाळी.
ओवाळी ग. <laughs> या वहिनी आहे आमच्या. <laughs> तर आज वहिनी आणि मी सेम साड्या घातलेल्या आहे भाऊबीजेच्या दिवशी. या सेम साड्या आईनी आणलेल्या आहे आमच्यासाठी तिरुपतीवरून.
तर इथे आमचा भाऊबीजेचा प्रोग्राम सुरू झालेला आहे.